आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी जत तालुक्यामध्ये वृक्ष लागवड करण्याच्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित केली होती. जत तालुक्यामध्ये जमिनीचे प्रमाण जास्त व झाडांचे प्रमाण कमी असल्याने जत शहर व तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यासंदर्भात विविध सामाजिक संघटना, व्यापारी असोसिएशन, मेडिकल असोसिएशन तसेच संत निरंकार युथ फॉर जत तसेच तालुक्यातील सर्व विंड पॉवर कंपनीचे व्यवस्थापक, सर्व ग्रामपंचायत व तलाठी कार्यालय यांना सूचना देण्यात आल्या. सामाजिक वनीकरण विभाग जत, प्रादेशिक वनीकरण विभाग जत यांच्याकडे एकूण एक लाख अडतीस हजार तीनशे दोन झाडे उपलब्ध आहेत. ते जत तालुक्यामध्ये व शहरापासून जाणाऱ्या हायवेलगत सामाजिक संघटना व अधिकाऱ्यांमार्फत लावण्यात यावे असे यावेळी सांगण्यात आले. पर्यावरणाविषयी प्रेम व आपुलकी निर्माण व्हावी व सुखी जीवन जगता यावे म्हणून वृक्ष लागवड करणे काळाची गरज आहे असे यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सांगितले.
जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो आणि याची परिस्थिती बदलण्यासाठी प्रांतसाहेब, त्याच्याबरोबर वन अधिकारी यांच्या समेत सगळे तलाठी, सामाजिक संघटना, सामाजिक संस्था यांचा सहभाग करून आज जत तालुक्यात एक वृक्ष वृक्ष लागवडीची मोठ्या प्रमाणावर चळवळ उभा करण्यासाठी आज या निमित्तानं एक प्राथमिक बैठक आज या निमित्तानं घेतली आणि ती बैठकीनंतर वन विभागाने प्रांतसाहेब एक जागा आपण आयडेंटिफाय करून साधारणतः वीस वीस हेक्टर हे वृक्ष लागवडीचं यावर्षी सगळ्यांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी वृक्ष लागवड करायची आणि त्याचबरोबर प्रशासनाच्या माध्यमातून जिथं जिथं त्यांचे ऑफिसेस असतील त्या ऑफिसेसच्या माध्यमातून सगळे वृक्ष लागवड करणे, त्याचबरोबर जत नगर परिषदेचे सगळे ओपन स्पेस हे वृक्ष लागवड कंपल्सरी झाले पाहिजे अशा पद्धतीचे या मीटिंगच्या अनुषंगानं आज बैठकीच्या अनुषंगानं आज आदेश देण्यात आलेले आहेत.
सावंत यांनी सांगितले. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.